चला तर मंडळी, एक वाटी किंवा कप सेट करायचा आणि त्या वाटी किंवा कपने आपण शेंगदाणे घ्यायचे. तर इथे मी एक वाटी घेतली आहे आणि त्या वाटीने 2 वाटी मी शेंगदाणे घेते आहे. आज आपण इथे मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा आता नवरात्र सुरू होतं आहे तर उपवासाला आपल्याला मधल्या वेळेत खाण्यासाठी अगदी 15 दिवस टिकणारा माव्यासारखा लागणारा असा पदार्थ बनवतो आहे आणि हा पौष्टिकही आहे. तर आज आपण शेंगदाण्याची चिक्की बनवतो आहे. चिक्की बनवताना आपल्याला शेंगदाणे निवडून घ्यायचे आहे आणि एका पॅनमध्ये हे शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. अगदी साल निघेपर्यंत आपण हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाण्याची चिक्की करताना आपल्याला त्यामध्ये खौट वगैरे शेंगदाणा असेल तो काढून घ्यायचा, नाहीतर आपले शेंगदाण्याची चिक्की चवीला खराब लागते. शेंगदाणे छान असे खरपूस भाजून झाले आहे. तर एका मी ताटामध्ये हे थंड करण्यासाठी काढून घेते आहे. शेंगदाण्याची चिक्की बनवण्यासाठी इथे शेंगदाण्याचे साल मी काढून घेणार आहे. तुम्हाला शेंगदाण्याचे साल काढायचे नसेल तर असेच ठेवले तरी चालेल. शेंगदाण्याचे साल आपल्याला बाहेर काढायचे तर आपण असेच पाखडले तर सगळीकडे कचरा होतो, म्हणून येथे मी एक झारा घेतला आहे आणि त्या झाऱ्यामध्ये हे शेंगदाणे घालून घेते. झाऱ्यामधून शेंगदाण्याचे टरकले सहज खाली पडतात, इकडे तिकडे कचरा होत नाही. शेंगदाण्याचे टरकले काढण्याची ही पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. अशाच पद्धतीने शेंगदाण्याचे सगळे टरकले मी काढून घेते. तुम्ही याला टरकले म्हणतात की साल बोलतात हे सुद्धा मला कमेंटमध्ये जरूर सांगा. चिक्की बनवण्यासाठी साहित्य मोजण्यासाठी तुम्ही एखादी वाटी सेट करायची आणि त्याच वाटीने सगळे साहित्य घ्यायचं, म्हणजे आपली चिक्की ही परफेक्ट तयार होते, जास्त गोडही होत नाही आणि कमी गोड होत नाही. अशा पद्धतीने मी शेंगदाण्याची सगळी टरकले काढून घेतली. यामुळे आपले कामही झटपट झाले आणि जास्त कचराही झाला नाही. तर शेंगदाणे आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला याला थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपले शेंगदाणे हे वाटून झाले आहेत. यात तुम्ही काजूसुद्धा घालू शकता. मी फक्त शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहे. चिक्की बनवण्यासाठी आपण आज गुळाचा वापर करणार आहोत. हा फक्त साधाच गूळ आहे. चिक्कीसाठी जो वापरतात चिक्कीचा गूळ तो काही मी घेतला नाही, साधाच गूळ घेतला आहे. गूळ असा सुरीने कट करून घ्यायचा म्हणजे पटकन मेल्ट होतो. गूळसुद्धा आपण वाटीने मोजून घ्यायचा. 2 वाटी आपण शेंगदाणे घेतले होते तर येथे 1.5 वाटी मी गूळ घेतला आहे. एवढा गूळ आपल्या ह्या चिक्कीसाठी एकदम परफेक्ट आहे. आता तोच पॅन आपण परत गॅसवर ठेवला आणि त्यामध्ये 1 चमचाभर मी तूप घातला आहे आणि आपण जो गूळ बारीक करून घेतला तो ह्या पॅनमध्ये घालून घ्यायचा.
आज आपण चिक्की बनवण्यासाठी गुळाचा पाक न करता गूळ फक्त पातळ करून घेणार आहोत. गुळाचा जर पाक केला तर चिक्की ही कडक होते आणि आपल्या घरात लहान मुले असतील तर त्यांना ती खाता येत नाही किंवा आपल्या घरात एखादे वयस्कर व्यक्ती असतील तर त्यांनासुद्धा ती खाता येत नाही कडक असल्यामुळे. आपण आज जी चिक्की बनवणार आहोत ती अगदी मऊ होणार आहे, पटकन तोंडात विरघळणारी अशी तयार होणार आहे. त्यामुळे अगदी सहज कोणालाही खाता येईल. गूळ आपल्याला फक्त पातळ करून घ्यायचा आहे आणि असा फेस आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. इतका फेस येऊन द्यायचा ह्या गुळाला. आणि आता मी गॅस बंद केला आहे आणि अगदी 1 मिनिटभर हा चांगला असा हलवून घेते आहे. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं बारीक केलेला कूट घालून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट घालून झाल्यानंतर गॅस परत चालू करायचा आणि चांगलं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आता इथे आपल्याला अगदी स्लोच ठेवायची आहे. स्लो फ्लेमवरती पहिल्यांदा आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हा व्हिडिओ बनवत असताना लाईट गेली आहे, त्यामुळे थोडासा वेगळा रंग दिसतोय. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम इथे मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला याचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा. छान असा स्वाद येण्यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर घालते आहे. यामुळे आपली चिक्की खायला खूप छान लागते. शेंगदाण्याचं मिश्रण पॅन सोडेपर्यंत चांगलं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. अगदी 5च मिनिट लागतात, 5 मिनिटात हे चांगलं शिजलं जातं. पॅन सोडायला लागल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आणि आता पॅन कसं गरमच आहे, गरम याच्यातच एकदा 1 मिनिटभर आपल्याला हे चांगलं हलवून घ्यायचं आहे. गॅस मी बंद केला आहे. आता हे मिश्रण आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर ताटाला थोडंसं मी तुपाने ग्रीस केलं आहे आणि ह्या ताटामध्ये हे मिश्रण काढून घेतलं चिक्कीचं. आता एका वाटीला थोडंसं तूप लावून त्या वाटीने मी हे प्रेस करून घेते आहे, म्हणजे व्यवस्थित हे सेट होईल. अशा पद्धतीने ह्या वाटीने मी सगळं पसरून घेते आहे. मंडळी, तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर ठीकच आहे, पण सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. आणि ही चिक्की जर तुम्हाला आवडली तर कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला कशी वाटली ती. चिक्कीचं हे मिश्रण थोडंसं गरम असतानाच याला आपल्याला कट करून घ्यायचे आहे. चिक्कीचं मिश्रण थोडंसं गरम असतानाच याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथे मी चौकोनी आकारामध्ये कट करते आहे. तुम्हाला ज्या आकाराने आवडेल, डायमंड शेप किंवा चौकोन, त्यानुसार तुम्ही कट करून घ्यायची. आणि थंड झाल्यानंतर आपल्याला ही काढून घ्यायची आहे. लगेच गरम गरम काढायला गेले तर ती काय निघणार नाही आहे, थोडीशी थंड होऊन द्यायची आणि मग काढायची. तर चिक्की येथे आपली मस्तपैकी अशी सेट झाली आहे, आपण काढून घेऊया.
अशा पद्धतीने मी कलथ्याने ही चिक्की काढून घेते आहे. चिक्की मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल आपली चिक्की कडक न होता अगदी खुसखुशीत अशी झाली आहे. तोंडात टाकताच एकदम पटकन विरघळणारी, अगदी सहज कोणालाही खाता येईल अशी ही चिक्की तयार झाली आहे. माव्यासारखी खुसखुशीत अगदी पटकन तोंडात टाकताच विरघळणारी ही चिक्की तुम्हीसुद्धा जरूर करून बघा ह्या नवरात्रीच्या उपवासामध्ये आणि मुलांना खायला द्या, मुलांना खूप जास्त ही आवडेल. आज मी ही शेंगदाण्याची बनवलेली चिक्की तुम्हाला जर खरंच आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंट करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.